नमस्कार मित्रांनो, तुमच्या बाबतीत असं कधी झालं आहे का की तुम्ही आदल्या दिवशी रात्री झोपताना ठरवता, उद्या ना मी काही करून 5 वाजता उठणार, अलार्म पण लावता, पण नेमके सकाळी जेव्हा अलार्म वाजतो तेव्हा बाजूला इतकी गुलाबी थंडी असते की तुम्ही तो अलार्म बंद करता आणि परत झोपी जाता. किंवा असंही झालं असेल की एखाद्या प्रोजेक्टवर तुम्ही ठरवता की आज मी ना 2 तास सलग ह्या प्रोजेक्टवर काम करणार आहे किंवा अभ्यास करणार आहे, सगळी तयारी केलेली असते, पण अचानक जेव्हा 4 वाजतात किंवा नेमके जेव्हा 4 वाजतात त्यावेळेला तुम्ही ते काम पुढे ढकलता. ही चाल ढकल करण्याची प्रवृत्ती आहे ना मित्रांनो, ही आपल्यापैकी बऱ्याच जणांकडे असते. इंग्रजीत ह्याला म्हणतात प्रोकॅस्टिनेशन. आजच्या व्हिडिओमध्ये प्रोकॅस्टिनेशन का होतं आणि त्याच्यावर मात कशी करायची ह्यावर एक छोटीशी स्ट्रॅटेजी मी माझ्या एका गुरूंकडनं शिकलो आहे, ती तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण बघूया प्रोकॅस्टिनेशन का आणि कसं होतं. ह्याच्यासाठी आपण एक उदाहरण घेऊया. समजा इमॅजिन करा की तुमच्या क्युबिकलमध्ये किंवा केबिनमध्ये तुमचे बॉस आत येतात आणि तुम्हाला सांगतात, हे बघ, 2 दिवसांनी आपल्या लिडरशिप टीमसमोर तुला एक प्रेझेंटेशन द्यायचं आहे. हे प्रेझेंटेशन खूप महत्त्वाचं आहे. जर ह्यात तू काय घोळ घातलास ना तर तुझंच नाव ना खराब नाही होणार, तर अख्ख्या डिपार्टमेंटचं नाव खराब होईल. तेव्हा दक्षता घे, ही काही गडबड होणार नाही आणि पूर्ण तयारी कर, कंप्लीट जबाबदारी तुझ्यावरच आहे बरं का, असं म्हणून ते निघून जातात. मित्रांनो, असं झाल्यानंतर कदाचित शक्यता अशी आहे की ते गेल्या गेल्या तुमच्या मनावर प्रचंड दडपण येतं. मनात विचार येतात, अरे माझ्याच्याने नीट झालं नाही तर, एवढ्या स्लाइड्स बनवायच्या आहेत, ते पण फक्त 2 दिवसात, सगळं मटेरियल गॅदर कसं होणार आणि सगळ्या लिडरशिप टीमसमोर जर माझं हसं झालं तर, असे विचार तुमच्या मनात आले तर मित्रांनो साहजिकच काळजी, शंका, एन्झायटी, ताणतणाव अशा भावना आपल्या मनात घर करतात आणि काही सेकंदातच तुम्हाला दिलेलं जे काम होतं त्याचं रूपांतर तुमच्या मनात होतं एका प्रॉब्लेममध्ये, एका अडचणीमध्ये, आणि मग हा प्रॉब्लेम आपल्या मनावर दडपण क्रिएट करायला सुरू करतो मित्रांनो. आणि मग जितका वेळ तुम्ही घालवाल कृती न करता किंवा त्या प्रेझेंटेशनच्या तयारीच्या दृष्टीने पावलं न उचलता, तितका वेळ तुमच्या मनावरचं हे दडपण वाढत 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 जातं आणि मनावर प्रचंड मनोवैज्ञानिक दबाव यायला लागतो. आणि एक वेळ कशी येते, अशी येते की मित्रांनो आपल्याला वाटतं नको ते प्रेझेंटेशन, त्या दिवशी मी ऑफिसला जातच नाही, असे विचार निश्चित मनात येतात. कारण मित्रांनो समीकरण असं आहे, confusion into delay is equal to impossibility. म्हणजे मनात जेव्हा विचारांचा घोळ असतो आणि मन कन्फ्यूज झालेलं असतं आणि ते आपण जितकं जितकं काम पुढे टाकत जातो तितकं काम आपल्याला ते अशक्य वाटायला लागतं. आता आपण मुळावर येऊया की हे कन्फ्युजन निर्माण का होतं, या मनात अशी भीती किंवा शंका निर्माण का होते. कारण मित्रांनो कुठचंही काम दिल्यानंतर आपलं मन तुम्हाला कळतपणे किंवा नकळतपणे 4 प्रश्न विचारतं. पहिला प्रश्न आहे, हे काम तू का करायचं? दुसरा प्रश्न आहे, नेमकं करायचं काय? तिसरा प्रश्न आहे, हे काम करण्याची पद्धत काय, म्हणजे how to do it. आणि चौथा प्रश्न आहे, हे नेमकं कधीपर्यंत करायचं आहे. So why, what, when and how या चार प्रश्नांची उत्तरं तुमच्या मनाकडे असतील तर तुमचं मन प्रफुल्लित होतं आणि आपण काम करण्यासाठी सज्ज होतो. आपण पहिलं उदाहरण घेऊया. तुम्हाला सकाळी 5 वाजता उठायचं होतं आणि तुम्ही 5चा अलार्म लावलेला पण उठला नाहीत आणि आपण नेमकं अलार्म बंद करून झोपी जातो. ह्या उदाहरणात आपल्याकडे दोन प्रश्नांची उत्तर होती. एक म्हणजे केव्हा उठायचं, म्हणजे सकाळी 5 वाजता, आणि कसं उठायचं अलार्म लावून. पण उरलेल्या दोन प्रश्नांची उत्तरं की नेमकं उठून मी करणार काय आणि मी का उठू, या दोन प्रश्नांची उत्तरं आपल्याकडे नव्हती आणि म्हणूनच कदाचित आपण उठलो नाही. पण आता विचार करा मित्रांनो, जर तुम्हाला कोणीतरी सांगितलं किंवा तुमच्या एका मित्राचा फोन आला, अरे उद्या ना आपण पिकनिकला चाललो आहे, आपले 10 जणांची गँग आहे, बसचं बुकिंग झालं आहे, हॉटेलचं बुकिंग झालं आहे, आपण लोणावळ्याला चाललो आहे, घाईघाईत तुला इन्फॉर्म करायचं राहिलं पण काही करून तू यायचं आहेस, सकाळी 5 वाजता उठ आणि 6 वाजता आम्ही तुझ्या घरी येतो तुला पिकअप करायला, आपण खूप मज्जा करू. आता मित्रांनो सांगा, तुम्ही 5 वाजता उठाल की नाही? कदाचित शक्यता आहे विदाऊट अलार्म तुम्ही 4:45ला उठून बसाल, कारण तुमच्या मनाला चारही प्रश्नांची उत्तर आहेत. का उठायचं? अरे पिकनिकला जाणार, भरपूर मजा करणार. काय करणार? आपण लोणावळ्याला जाणार, जाण्यासाठी बस बुक केलेली आहे आणि आपल्याला अलार्म लावून उठायचं आहे. या चारही प्रश्नांची उत्तर असल्यानंतर आपलं मन प्रसन्न होतं आणि काम करण्यासाठी आपण सज्ज होतो. आता आपण दुसऱ्या उदाहरणाकडे जाऊया. दुसऱ्या उदाहरणात मित्रांनो आपण काय म्हणालो? दुसऱ्या उदाहरणात तुमचे बॉस समजा तुमच्या केबिनमध्ये आले आणि त्यांनी सांगितलं, हे बघ तुझ्यासमोर एक अप्रतिम संधी आहे, फक्त 2च दिवसात ती संधी तुझ्या आयुष्यात येणार आहे. 2 दिवसात लीडरशिप टीमसमोर प्रेझेंटेशन देण्याची एक सुवर्ण संधी मी तुला देतोय आणि ह्यासाठी मी तुझी निवडणूक केली आहे, कारण मला खात्री आहे तू हे काम नीट करू शकशील. जर लीडरशिप टीमसमोर तू हे प्रेझेंटेशन नीट दिलंस तर कदाचित अमेरिकेत 4 दिवसाचा कॉन्फरन्सला जाण्याची संधी तुला लाभेल. त्यामुळे आणि स्लाइड्स तयार करण्याची तू बिलकुल काळजी करू नकोस, विक्रम तुला मदत करेल. त्यामुळे स्लाइड्स तयार कर, प्रॅक्टिस कर आणि बिंदास जाऊन बोल आणि ह्या संधीचं रूपांतर सुवर्ण संधीमध्ये कर. मित्रांनो असं झाल्यानंतर आपल्याकडे चारही प्रश्नांची उत्तर आहेत. मी हे काय करायचं आहे? नेमकं लीडरशिप टीमसमोर जाऊन प्रेझेंटेशन द्यायचं आहे. कधी करायचं आहे? 2 दिवसात करायचं आहे. करण्याची पद्धत काय? आपल्याला स्लाइड्स बनवायच्या आहेत, मटेरियल एकत्रित करायचं आहे आणि त्याकरता आपल्याला विक्रम मदत करणार आहे. आणि नेमकं का करायचं आहे? कारण हे जर नीट केलं तर लीडरशिप टीमसमोर आपलं इम्प्रेशन चांगलं होईल, कंपनीत एक ब्रँड म्हणून तुमची ओळख होईल आणि कदाचित अमेरिकेत 4 दिवसाचा कॉन्फरन्स अटेंड करण्याची सुवर्ण संधी तुम्हाला लाभेल. अशा वेळेला मन प्रसन्न होतं आणि आपण काम करायला तत्पर होतो. त्यामुळे मित्रांनो ह्यापुढे कधीही तुम्हाला कामाची चालढकल करायची नसेल तर कुठचंही काम हाती आल्यानंतर ह्या 4 प्रश्नांची उत्तरं द्या, ॲक्शन प्लॅन करा आणि शक्यता आहे तुम्ही ते काम तत्परतेने कराल. व्हिडिओ संपवताना मी तुम्हाला एक सुरेख गोष्ट सांगू इच्छितो. सायमन सिनेक या लेखकांनी आपल्या एका व्हिडिओमध्ये ही शेअर केली होती. फिल नाईट नायके कंपनीचे मालक होते. त्यांनी नायकेची टॅगलाईन जस्ट do it याचा अर्थ समजावून सांगितला. एका मोठ्या कॉन्फरन्समध्ये ते गेले होते आणि त्या कॉन्फरन्समध्ये बरीच माणसं बसलेली. त्यांनी सगळ्यांना विचारलं, तुमच्यापैकी किती जण आठवड्यातनं एकदा तरी सकाळी उठून धावायला जातात?
बरेच जण उभे राहिले. त्यानंतर त्यांनी प्रश्न विचारला, किती जण किमान 2 दिवस धावायला जातात? काही जण खाली बसले. मग त्यांनी प्रश्न विचारला, तुमच्यापैकी असे किती जण आहेत जे एकही दिवस न बुडवता आठवड्यातले 7ही दिवस बाहेर धावायला किंवा चालायला जातात, बाहेरचं वातावरण कसंही असलं तरी, पाऊस पडत असेल, थंडी पडत असेल, वारा असेल, अंधार असेल, तरीही तुम्ही तुमचा मॉर्निंग वॉक चुकवत नाही. काही जण उभे होते आणि त्यावेळी त्या सगळ्यांसाठी टाळ्या वाजवल्या आणि म्हणाले, पुढच्या वेळेला जेव्हा तुम्ही सकाळी गुलाबी थंडीत किंवा अंधार पडत असताना किंवा पाऊस पडत असताना धावायला जात असाल, स्वतःला एकटं समजू नका. कुठेतरी लांबून आम्ही तुमच्यासाठी चीअर करतोय, कारण नायकेचा अर्थच आहे just do it. Nike is not about winning, म्हणजे नायके हे जिंकणं आणि हरण्या ह्याच्यासाठी नाही आहे. नायकेचा पाठिंबा त्या सगळ्या लोकांना आहे जे प्रयत्न करतात आणि कृती करतात, आणि म्हणून आम्ही म्हणतो जस्ट do it. त्यामुळे मित्रांनो, ह्यापुढे कुठचंही काम तुमच्यासमोर असेल तर त्या कामात मी यशस्वी होईन की अयशस्वी होईन ह्याचा विचार न करता कृतीवर भर द्या आणि ते काम तत्परतेने करा. 4 प्रश्नांची उत्तरं द्या आणि ते काम उत्साहात पार पाडा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनवर क्लिक करा. जर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्वरित सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर हिट करायला विसरू नका, म्हणजे पुढचा व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. आज पुरतं एवढंच, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.